आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांचा नवा पक्ष जाहीर. केंद्रीय निवडणूक आयोगाने काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत निकाल दिला. हा निकाल शरद पवार गटासाठी मोठा झटका आहे. लोकसभा निवडणुकीला काही महिने उरले असताना हा निकाल आला आहे. शरद पवारांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या हातातून गेला आहे. त्यांचे पुतणे अजित पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगाने अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता दिली. मागच्या वर्षी जुलै महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली होती. बहुसंख्य आमदारांचा मोठा गट अजित पवारांसोबत शिवसेना भाजपा महायुती सरकारमध्ये सहभागी झाला. शरद पवार गटाने मात्र विरोधी पक्षात राहण्याची भूमिका कायम घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर हक्क कुणाचा यासाठी दोन्ही गटांनी निवडणूक आयोगात धाव घेतली होती. बरेच महिने सुनावणी चालली. अखेर निवडणूक आयोगाने विधिमंडळातील संख्याबळ पाहता अजित पवारांच्या बाजूने निर्णय दिला. त्यामुळे शरद पवार यांच्या समोर आता एक मोठं आव्हान उभं राहिलं आहे. त्यांना नव्याने सगळी बांधणी करावी लागणार आहे. शरद पवार यांचा मानणारा सुद्धा एक मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. शरद पवार यांना नव्याने नेते आणि कार्यकर्त्यांची फळी उभारावी लागेल. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला आज दुपारपर्यंत पक्षासाठी नवीन नाव आणि चिन्ह सुचवायला सांगितलं आहे. शरद पवार गटाचा दुपारपर्यंत पक्षासाठी नवीन नाव आणि चिन्ह काय असेल त्याबाबत कळवावं लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे नाव नव्या पक्षाचं असू शकतं. त्यावेळी उगवता सूर्य या चिन्हासाठी पवार गट अर्ज करू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या सिनियर पवारांचं नाव आहे. त्यांचा मोठा राजकीय लाभ होईल असं पवार गटातील नेत्यांना वाटत आहे. यावर तुम्हाला काय वाटतंय? शरद पवारांच्या नवीन पक्षाचं नाव आणि चिन्ह काय असेल यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.